नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. राज्यात मविआमध्ये प्रचंड भगदाड, केवळ खोटारडेपणा करण्यासाठी मविआ एकत्र, महायुती 51% मतं घेऊन विजयी होईल, चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. परळीमध्ये महायुतीनं खातं उघडलं. महायुतीचे नगरसेवक पदाचे दोन उमेदवार बिनविरोधी विजयी झाले. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रभाग क्रमांक 13 मधील रेश्मा बळवंत तर प्रभाग क्रमांक 11 मधील शिंदेच्या शिवसेनेच्या जयश्री गीते विजयी झाल्याचं जाहीर करण्यात आलंय. परळी नगर परिषदेत दोन नगरसेवकांच्या बिनविरोध निवडीला न्यायालयात आव्हान देण्यात आलं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या उमेदवाराने परळी न्यायालयात दाद मागितली आहे. त्यांचं म्हणणं आहे की अर्जातील त्रुटी दुरुस्त करण्याची संधी किंवा माहिती न दिल्याने त्यांचा अर्ज बाद झाला आणि प्रतिस्पर्धी उमेदवार बिनविरोध घोषित झालाय. नगरपालिका निवडणुकीचे नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा आज शेवटचा दिवशी तुमसरमध्ये बंडखोरी कायम राहिली आहे. भंडाऱ्याच्या तुमसर नगरपालिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांसमोर त्यांच्याच पक्षातील बंडखोरांचं आव्हान कायम राहिलंय. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या उमेदवारांची डोकेदुखी वाढली आहे. रायगडच्या pen नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी पक्ष आघाडीवर, भाजपचे 3 तर राष्ट्रवादी पक्षाचे 3 उमेदवारांची बिनविरोध निवड. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं काम गेल्या 8 ते 9 महिन्यांपासून बंद होतं. आता वेगाने काम पूर्ण करण्याचा उद्धव ठाकरेंना विश्वास. शिरूरच्या कोरेगाव भीमा ग्रामपंचायतीसमोर वंचित बहुजन आघाडीनं भीक मागो आंदोलन केलं. दिव्यांग बांधवांना निधी वाटपात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. शिरूर गटविकास अधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित केलंय. सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाच्या तोडफोड प्रकरणी वैभव नाईकांची निर्दोष मुक्तता. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर वैभव नाईकांनी 2 वर्षांपूर्वी केली होती कार्यालयाची तोडफोड. कुडाळ न्यायालयाने केली निर्दोष मुक्तता. अर्णव मराठी असून हिंदी बोलला हा काय त्याचा गुन्हा होता का? भाषाभिमान ठेवा, पण आपल्या इतर भारतीय भाषांचा द्वेष करण्यात काय अर्थ आहे? या भाषाद्वेषाच्या नावाने महाराष्ट्रात विष कालवणाऱ्या सत्तापिपासूंचा हेतू ओळखा. हे भाषेवरचं असुरी प्रेम थांबवा. हिंदी मराठी भाषेच्या वादातून विद्यार्थ्याने केलेल्या आत्महत्या प्रकरणावर चित्रा वाघ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मराठवाड्यातील दुसऱ्या नंबरची व्यापारपेठ असलेल्या लासूर स्टेशन येथे मका उत्पादक शेतकऱ्यांना लुटत असल्याचा आरोप करण्यात आलाय. शेतकऱ्यांनी लिलाव झालेला मका भाव न पटल्याने फेकला. बाजार समिती कार्यालयासमोर शेतकऱ्यांवर व्यापाऱ्यांनी आत्महत्या करण्याची वेळ आणली असल्याचा शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.